स्वारगेटला येणार का?
हो, बसा की तुम्ही.
दादा, ऐका की, इथं गाडी तुम्ही पार्किंग करा, मी जाऊन एटीएम मधून पैसे आणतो.
हा, बर बर, चालतं, या या.
दोनच मिनिटात आलो. हा, आलो. धन्यवाद हा, लगेच येतो.
काय राव, कुठे गेला हे माणूस? अर्धा तास झाला राव. दोनला माणूस गेलता राव, तीन वाजले अजून आला नाही. असं का करतात राव माणसं? विश्वास ठेवला राव, माझे पैसे न देता गेला राव. एवढं पण फसवाय, आपण विश्वास ठेवला होता राव. सकाळपासून काही खाल्लं नाही.
तर मित्रांनो, अशी फसवणूक तुमच्यासोबत पण होऊ शकते. सावधान राहा, सतर्क राहा. धन्यवाद.